मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्र्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याच्या पूर्वी एकोणीस आशा workersना अचानक अचानक काय झाले ते जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या सार्वजनिक आरोग्य विभागात राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत सुमारे चौऱ्याऐंशी हजार आशा स्वयंसेविका आणि चार हजार गटप्रवर्तक कर्मचारी दोन हजार पाच पासून कार्यरत आहेत. आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक ग्रामीण, आदिवासी तसेच महापालिका क्षेत्रातील जनतेला आरोग्य सेवा देण्याचे महत्त्वाचे काम करतात. निर्णय झाला पण आदेश रेंगाळला. मित्रांनो, एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी आरोग्यमंत्र्यांनी गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये, आशा स्वयंसेविकांना सात हजार आणि दोन हजार रुपये दिवाळी भाऊबीज भेट देण्याचे जाहीर केले. तसेच त्याबाबतचे शासकीय आदेश विनाविलंब काढण्याचे आदेशही आश्वासनही दिले होते. परंतु तीन महिने उलटूनही मानधनवाढीचा शासकीय आदेश निघालेला नाही. त्यामुळे राज्यातील आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांनी बारा जानेवारीपासून बेमुदत संप पुकारला आहे. संप बेदखल आहे मित्रांनो. या संपाला तीन आठवडे होऊन सुद्धा राज्य सरकारने त्याची दखल घेतलेली नाही. म्हणून ठाणे आणि नाशिक जिल्ह्यातील आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांनी बुधवारपासून शहापूर ते मंत्रालय या पदयात्रेला सुरुवात केली. त्या शुक्रवारी ठाण्यात दाखल झाल्या, मात्र त्यातील एकोणीस जणींना उष्माघाताचा त्रास झाला अशी बातमी पुढे येत आहे. मित्रांनो, रेंगाळलेल्या मागण्यांकडे मुख्यमंत्र्यांचे लक्ष वेधण्यासाठी गुलाब पुष्प देऊन देणार होत्या वाढदिवसाच्या शुभेच्छा, परंतु ही बातमी घडली. एकोणीस आशा सेविकांना आपल्या उष्माघाताचा त्रास झाला. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.